आज आमच्याकडे नाश्त्याला साऊथचे स्पेशल आप्पे, सांबर आणि चटणी बनलेली होती. अगदीच चविष्ट झालेली होती. तुम्हाला एक दाखवते मी, कलर पहा काय सुरेख आलेला आहे आणि तेवढेच जास्त फ्लफी पण बनतात हे. आतमध्ये आतमधून मी तुम्हाला कट पण करून दाखवते. अगदी सॉफ्ट जाळीदार बनतात ना, एकदम इडलीपेक्षा पण जास्त स्पॉन्जी असे बनवून तयार होतात. रेसिपी दाखवण्याचं असं खरंच काही खास कारण नव्हतं. तुम्ही म्हणाल की काय ही कर्नाटकमध्ये राहते तर काही रोज रोज आम्हाला ही इडली, दोशी आणि आप्पेच खाऊ घालते का काय, पण राहवलं नाही, दाखवावंच म्हणलं, शेअर करावीच म्हणली म्हणलं तुमच्यासोबत ही रेसिपी. आणि काही नाही शेअर केलं ना, वाय टी स्टुडिओ एवढा शांत शांत वाटतो ना, असं खूप डिस्कनेक्टेड फील होतं. आता ते सवयच झाली आहे डेली काहीतरी शूट करायची, अपलोड करायची. मग तुमचे तुम्ही व्हिडिओ पाहिलात का नाही, सबस्क्रायबर वाय पा वाढले का नाही, ते बघण्याची एक सवयच झालेली आहे आणि मजा येते सगळं करायला. काहीतरी करते, स्वतःला बिझी ठेवते, अगदीच मस्त एन्जॉय करते मी की हे सगळं शूटिंग करणं, एडिटिंग करणं, व्हॉईस ओव्हर करायचं, रेसिपीचं रेसिपी प्लॅन करायच्या, मस्त मजा येते. आता मी आणि मेन म्हणजे तुमच्यासोबत जास्त गप्पा पण मारायला भेटत नाहीत मला रेसिपी दाखवताना. मग हा कसा तर हा रे रेसिपी कम व्लॉग ज्यादा ज्यावेळेस बनवते ना त्यावेळेस तुमच्यासोबत बोलणं पण होतं. आणि सांबारची रेसिपी तर काय मी तुमच्यासोबत अगोदर शेअर केलेलीच आहे इडलीच्या व्हिडिओमध्ये, मग ती काय शेअर पण करणार. आता सांबार बनवण्यासाठी डाळ वगैरे ठेवले मी कुकरला, इथे चटणी बनवत होते. चटणीसाठी ना मी ओला खो ओलं खोबरं अगोदरच खिसून त्याला फ्रीझरमध्ये ठेवलेलं असतं डब्यामध्ये, एकदम छान टिकतं. आणि कधी पाहिजे ना कधी चटणी बनवायची असते त्याच्या वेळेस एक अर्धा तास अगोदर काढून बाहेर ठेवायचं, पूर्ण तो बर्फ वितळून जातो आणि चटणी बनवून घ्यायची आपण. या चटणीची सुद्धा रेसिपी मी तुमच्यासोबत इडलीच्या व्हिडिओमध्ये शेअर केलेली आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही तिथून चेक करू शकता, कारण त्याच त्याच रेसिपीज सारखं मी रिपीट करून दाखवणं ते पण बरोबर नाही ना वाटत, त्याच्यामुळं नाही तुमच्यासोबत शेअर करत आता ते. आता मी कुकरच्या शिट्ट्या पण होत आहेत आणि इकडं माझ्या पप्पांची आंघोळ पण झालेली होती, त्यांच्यासाठी चहा पण बनवला होता मी. त्यांना मस्त चहा टोस्ट पण देत होते, कारण नाश्ता होण्यासाठी आणखीन थोडा टाईम लागत होता आणि मग ते थोडे बी पीचे टॅबलेट वगैरे घेतात ना, मग थोडंफार काहीतरी खाऊन गोळी घेतील. त्यानंतर आपण पुढची तयारी करूया. इथं मी चटणी आणखीन थोडंसं खोबरं वगैरे टाकून आणखीन वाढवले, कारण अगोदर चटणी बनवले, नंतर माझ्या लक्षात आलं की माझ्याकडे शेजारच्यांचं पण एक प्लेट आहे, त्यांची पण प्लेट मला द्यायची आहे. मग आणखीन थोडीशी चटणी वाढवली आणि त्यांना पण हेच द्यायचं असं प्लॅन केला. आणि इथं मस्त फोडणी वगैरे दिले. फोडणीचा एकदम जवळून शॉट घ्यायचा म्हणून मी मोबाईल ट्रायपॉडचा काढला आणि अगदी जवळून शॉट घेतला, मी कॅमेरा ऑन करायचं विसरले. असंच होतं कधी कधी. जे नवीन यूट्यूबर आहेत ना त्यांना नक्कीच माहीत असणार आहे, एवढा मस्त शॉट घ्यायचा म्हणून एवढं काही काही छान प्लॅन करतो आणि कॅमेरा ऑन करायचं विसरून जातो. काय करायचं मग आता, होईल पण सवय होईल हळूहळू. इकडं आपली डाळ पण शिजून झाली मस्त मस्त. इकडं सांबार बनवलेलं आहे आणि सांबार मसाला पण माझा पूर्ण संपला आहे. आज जो होता सगळा सांबार मसाला पूर्णच टाकले, आज जास्त भाज्याही नव्हत्या.
कारण हजबंड थोडेसे गावाला गेलेले आहेत आणि मग त्याच्यामुळंच माझे वडील पण इकडं आलेले आहेत माझ्याकडं, मग त्याच्यामुळंच थोडंसं हे चालू आहे. पण नंतरच आता आपण सगळ्या भाज्या वगैरे टाकून आणखीन एकदा सांबार बनवूया. आणि आता नंतर आपण आप्पे करण्यासाठी घेते मी इथं पीठ. तर मी अगोदरच फर्मेंट करून ठेवलं होतं. हे पण काय जसं डोसाचं पीठ बनवतो तसंच बनवायचं, फक्त हरभऱ्याची डाळ टाकायची नाही आपण याच्यामध्ये. मी हे दाखवलेलंच आहे. आणि थोडंसं ओवा टाकते मी याच्यामध्ये. या डोसा बॅटरचं रेसिपी मी टाकलाच टाकलेच होते ना. या डोसा बॅटरच्या रेसिपीला शॉर्टला चौदा हजारपेक्षा जास्त लोकांनी बघितलं. माझ्या चॅनलवरचा तो पहिला शॉर्ट असा होता की एवढ्या जास्त लोकांनी पाहिलेला आहे. खूप खुश झालते त्या दिवशी मी, एवढे सगळेजण पाहिले होते ना. आणि तुम्हाला जर का हवा असेल तर तो तुम्ही पाहू शकता. आणि सेम तेच बॅटर, फक्त हरभऱ्याची डाळ टाकायची नाही आपण याच्यामध्ये. किंवा तुम्हाला जर का आणखीन एकदा मी आप्पेच्या बॅटरची जरी रेसिपी पाहिजे असेल ना तरी पण मला सांगा, मी तुमच्यासोबत शेअर करते. आणि सांबार मसाला पण माझा संपला आहे, मला बनवायचाच आहे, ते पण तुम्हाला पाहिजे असेल तर सांगा, त्याची पण रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करते. आता इथं मी बनवून घेतलेले आहेत, किती मस्त कलर आलेला आहे पाहायचा. आणि नॉनस्टिक तवा आहे, अगदीच मस्त निघून जातं, अगदी गरम गरम होतं. मी तुम्हाला दाखवत होते तेव्हा. इथं माझ्या वैभवीला, <laughs> छोट्या मुलीला म्हणजे मी प्लेट करून दिले, तिने नाश्ता केला. तसंच इथं माझ्या पप्पांसाठी पण प्लेट तयार केले मी. आजचा आपला हा रेसिपी कम व्लॉग जादा कसा वाटला तुम्हाला नक्की मला कळवा. चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुन्हा एकदा अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.